नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पोटाची खळगी भरण्यासाठी जीवावरची कसरत. आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी कोणतेही सुरक्षा कवच नसताना दोरीवरून आपली कला दाखविताना ही डोंबाऱ्याची चिमुकली दोरीवरून खेळ दाखवून अनेकांचे मनोरंजन करताना दिसत आहे. या कलेला सुद्धा शासनाने कलेचा दर्जा देऊन या लोकांना सुद्धा सन्मानाने जीवन जगता यावे यांच्यासाठी शासनाने मानधन देऊन यांचा सन्मान करावा अशी जनतेमधून मागणी होत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi News चॅनलला सबस्क्राईब करा.